बदलापूर पूर्वमधील यादवनगर परिसर आज बुधवार सकाळपासून वीज पुरवठा खंडित आहे. सकाळी 10 वाजल्यापासून खंडित झालेला वीज पुरवठा सायंकाळी 4 पर्यंतही सुरू झाला नव्हता. ऐन गणेश उत्सवाच्या दिवसात एवढा मोठा वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. वीज वितरण विभागाचे अधिकारी आनंद काटकर यांनी सांगितले की परिसरात केबल जोडणीचे काम सुरू असल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. मात्र याची कोणतीही पूर्वसूचना नागरिकांना देण्यात आलेली नाही. त्यामुळे अचानक झालेल्या अडचणीमुळे सणासुदीचा आनंद मिलन झाला आहे. स्थानिक नागरिक रत्नाकर पवार यांनी या परिस्थितीवर संताप व्यक्त केला आहे. ते काय म्हणाले ऐकूयात.
बदलापूर पूर्व मधल्या यादवनगर इथे सकाळी 10:30 वाजल्यापासून वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय आणि आता दुपारचे 4 वाजत आले संध्याकाळचे, तरी वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आला नाही आणि सणासुदीचे दिवस आहेत. लोक जे ते म्हणजे संताप व्यक्त करतायत MSCB वरती आणि MSCB वीज पुरवठा विभाग जो आहे तो सांगतोय की 15 मिनिटात लाईट येईल, 15 मिनिटात इलेक्ट्रिसिटी पूर्ववत होईल, पण अद्याप काय त्यांची इलेक्ट्रिसिटी पूर्ववत झालेली नाही. मी स्वतः त्यांना 2 वाजता फोन केला होता. आनंद काटकर नावाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोललो, पण त्यांनी 15 मिनिटात लाईट येईल आणि काय केबल जोडणीचं काम होतं आणि काल आम्ही मेसेज टाकला होता असं ते म्हणाले. पण माझ्या माहितीनुसार मी ज्या लोकांना विचारलं त्यांनी तर सांगितलं असा कोणता मेसेज आम्हाला आला नाही. तर काय म्हणजे वीज पुरवठा नेमका ह्या कारणा म्हणजे खरं कारण काय ते जरा संभ्रमच वाटतोय मला.